तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola शहरात यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सलग एकशे बत्तीसाव्या वर्षी गणेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता जय हिंद चौक, जुने शहर, अकोला येथून श्री गणेश विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. प्रमुख अतिथींच्या हस्ते श्रींची पूजा करून ही ऐतिहासिक मिरवणूक पारंपरिक मार्गावर निघाली. मानाचे श्री बाराभाई गणेशोत्सव मंडळ क्रमांक एक, श्री राजराजेश्वर गणेशोत्सव मंडळ क्रमांक दोन, श्री जागेश्वर गणेशोत्सव मंडळ क्रमांक तीन आणि खोलेश्वर शिवभक्त गणेशोत्सव मंडळ पालखी क्रमांक चार यानंतर पूर्ण तयारीसह वेळेवर जयहिंद चौकात पोहोचलेल्या मंडळींना मिरवणुकीत प्राधान्य मिळाले. शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक संजय गांधी चौक, दगडी पूल, पोलीस चौकी, नागपुरी जीन चौक, शहीद अब्दुल हमीद चौक, गवलीपुरा, कच्ची मस्जिद चौक आणि गांधी चौक अशा प्रमुख चौकातून मार्गक्रमण करत पुढे गेली. सर्व चौकांवर मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि पोलीस अधिकारी यांनी नियंत्रण व शिस्त राखली. प्रत्येक मंडळाच्या वाहनावर मंडळाचे नाव, श्रीची मूर्ती, भगवे ध्वज तसेच छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर महाराणा प्रताप आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमा लावण्यात आल्या होत्या. आयोजक समितीच्या आवाहनाप्रमाणे संपूर्ण मिरवणूक संयमपूर्ण, शिस्तबद्ध आणि सांस्कृतिक उत्साहाने पार पडली. विभत्स सोंग व मद्यपानाला कुठेही स्थान नव्हते. आयोजन समितीत अध्यक्ष ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता, कार्याध्यक्ष हरीशभाई अलीमचंदानी आलिमचंदानी, सचिव संग्राम गावडे, संतोष पांडे, नीरज शहा, मनोज साहू, मंगेश काळे, उपाध्यक्ष रमाकांत खेतान, मनोज खंडेलवाल, गुलाबराव गावंडे, माजी राज्यमंत्री, विशेष मान्यवर उपस्थित होते. याशिवाय ॲडव्होकेट आकाश फुंडकर, अकोला जिल्हा पालकमंत्री, खासदार अनुप धोत्रे, माजी खासदार संजय धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार अमोल मिटकरी, आमदार धीरज लिंगाडे, डॉक्टर रणजित पाटील, माजी मंत्री, माजी आमदार सुधाकर गणगणे, माजी आमदार वसंतराव खोटरे, हरिदास भदे, बबनराव चौधरी, लक्ष्मणराव तायडे, माजी आमदार गोपीकिसन बाजोरिया, गजानन दाळू गुरुजी, आमदार विप्लव बाजोरिया, मदन भरमड, माजी अकोला महापालिका महापौर आणि विजय अग्रवाल, माजी अकोला महापालिका महापौर आणि इतर मान्यवर आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.